दुकानाचं नाव आहे महेंद्र रामदास सोनवणे नाव आहे माझं. तर रात्री 2-3 वाजून ते 16 मिनिटानं चोरी झाली दुकानात. तर दुकानातून चांदीच्या वस्तू गेले, काही सोन्याच्या पण गेले 10-15 ग्रॅमपर्यंत. CCTV ते घेऊन गेले सगळे, DVR घेऊन गेले. हां.
किती नुकसान तुमचं?
तरी पण 2-2.5 लाखापर्यंत.
अभिषेक विस्पुते नाव आहे माझं. श्री गुरुदत्त ज्वेलर्स येथे रात्री 2:30 वाजेच्या दरम्यान दरोडा झाला आणि त्याच्यामध्ये साधारणतः 6 ते 7 लोक होते आणि मुद्देमाल माझा लगभग 0.75 लाख रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. पोलीस CCTV होते, पण मग CCTV असल्यानंतर सुद्धा देखील माझा DVR box काढून देण्यात आलेला आहे. हो. ते नाही सांगता येणार कोण आहे काय वगैरे, कारण त्यांचे चेहरे काही ओळखू आलेले नाही अजून. पोलीस तपास सुरू आहे.
नमस्कार, माझं नाव कमलेश भट्टू सोनार. माझं दुकान वरखेडला आहे, श्री स्वामी समर्थ ज्वेलर्स या नावाने. माझ्याकडे दिनांक 22/12/2022 रोजी चोरी झाली. याच्यामध्ये माझा दुकानाचा सोन्याचा 20 ग्रॅमचा माल आणि चांदीचा 500 ग्रॅमचा माल अशा प्रकारात माझ्याकडे चोरी झाली. हं?